मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये सुद्धा गुढीपाडव्याचा उत्साह आपल्याला बघायला मिळाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा गुढीपाडव्याच्या शोभायात्रेमध्ये सहभाग घेतला. शोभायात्रेमध्ये सहभागी झालेल्या ठाणेकरांशी मुख्यमंत्र्यांनी संवादही साधला. तर ठाण्यामधला हा गुढीपाडव्याचा उत्साह आपण बघतोय. पारंपरिक पद्धतीनं वेशभूषा परिधान करत चित्ररथ सुद्धा ठाण्यामध्ये साकारण्यात आलेले आहेत आणि या वेळेला विशेष लक्षवेधी ठरली ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शोभायात्रेमधली एंट्री. गुढीपाडव्याचा उत्साह, मल्लखांबाचं प्रात्यक्षिक आणि बच्चे कंपनींची रामाची वेशभूषा, लक्षवेधी अशी दृश्य आपण बघतोय ठाण्याच्या गुढीपाडव्यामधली. आणि याच विषयी अधिक बोलूया. निखिल चव्हाण आपले प्रतिनिधी सध्या थेट ठाण्यामधनं आपल्यासोबत आहेत. निखिल, तुमच्या माध्यमातून खरं तर ठाण्याचा गुढीपाडवा आज आपण आणि आमच्यासोबतच आपले सगळे प्रेक्षक अनुभवतात. कसं एकूणच वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे? एकूणच राजकीय किनार सुद्धा आजच्या या गुढीपाडवा उत्सवाची आपल्याला बघायला मिळते. निखिल,
नक्कीच अत्यंत जल्लोष आपल्याला ठाण्यामध्ये पाहायला मिळतोय. दरवर्षी ठाण्यातील परंपरा म्हणजे गुढीपाडव्यानिमित्त या ठिकाणी जी शोभायात्रा आहे ती ठाण्यामध्ये काढली जाते. पाहायचं झालं तर विविध रथ आहेत, त्या रथांच्या माध्यमातून जी संस्कृती जपत हे संपूर्णपणे जे उत्सव आहे ते ठाणेकर नागरिक या समारंभात सहभागी होत असतात. तर याच व्यासपीठावरून जी शंकरांची जी पालखी आहे त्याच्यावरती देखील पुष्पवृष्टी आहे ती करण्यात आली आणि याच माध्यमातून अनेक ठाणेकर आहेत ते उपस्थित झालेले आहेत. आपण पाहू शकतो अशा प्रकारचे चित्ररथ आहेत, त्या चित्ररथावरती फुलांची उधळण आहे ती केली जाते आणि हा सांस्कृतिक कार्यक्रम पार पाडला जातो. आपल्यासोबत सहस्त्रबुद्धे आहेत, विनय सहस्त्रबुद्धे, आपण त्यांच्याशी बोलणार आहे. सर, काय सांगाल, कशा प्रकारे आनंद आहे ह्या ठिकाणी?
असं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या देशाच्या सांस्कृतिक संचिताला खूप महत्त्व दिलं गेल्या 10 वर्षामध्ये. त्यामुळे जपानला जाताना भगवद्गीतेची प्रत देण्यात त्यांना संकोच वाटत नाही आणि एखाद्या परदेशी पाहुण्याचं स्वागत करताना भारतीय खेळ, भारतीय नृत्य याचं प्रदर्शन त्यांच्यापुढे व्हावं हा आग्रह करण्यातही त्यांना संकोच वाटत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारच्या कार्यक्रमांना त्यांच्या या दृष्टिकोनामुळे, या धोरणामुळे खूप उत्तेजन मिळालं आहे. लोकांना निर्भीडपणे अशा प्रकारच्या सण उत्सवात सहभागी होत आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो किरण नागतींच्या माध्यमातून देखील हा संपूर्णपणे जो फुलांची उधळण आहे ती करण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारची जी मल्लखांबांची संपूर्णपणे प्रात्यक्षिक आहेत ती या कार्यक्रमामध्ये होतात, या शोभायात्रेमध्ये होतात. अनेक एक विलोभनीय असं दृश्य आपल्याला ह्या शोभायात्रेमध्ये पाहायला मिळतंय. ते म्हणजे अशा प्रकारचे जे नृत्याविष्कार असतील किंवा अनेक प्रकारचे जे मल्लखांबांसारखे अनेक जे खेळ असतील त्या शोभायात्रेमध्ये चालत्या गाडीवरती हे जे सर्व खेळाडू आहेत ते करून दाखवतात. मुख्यमंत्र्यांनी देखील या सर्वांचं जे एकच स्वागत आहे, त्यांचं जे कौतुक आहे ते केलेलं आहे आणि नक्कीच अनेक जे उपक्रम आहेत ते राबवत असताना तरुणांची देखील मोठ्या प्रमाणात.
बरोबर निखिल, या वेळेला साहस आहे, परंपरा आहे, संस्कृती आहे आणि त्यासोबतच या वेळेला राजकारण सुद्धा आपल्याला गुढीपाडव्याच्या निमित्तानं बघायला मिळतोय, त्यांचा सहभाग सुद्धा बघायला मिळतोय.